रात्र अंधाराची असते म्हणून घाबरायचं नसतं. रात्रीच्या गर्भातच असतो उद्याचा उषःकाल. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या बबनराव आंधळे यांचा जीवन प्रवास. गरीब शेतकऱ्याच्या घरात जन्म झाल्यामुळे गरिबी काय असते हे त्यांनी जवळून अनुभवलं. घरची परिस्थिती हालाखीची, त्यामुळे आई वडील रोज दुसऱ्याच्या बांधावर कामाला. पोटाची खळगी भरणं महत्त्वाचं, पण या मुलाला आकर्षण शिक्षणाचं. आपल्या गरिबीच्या काळ्या फळ्यावर स्वप्नांची पांढरी रेष ओढण्याचं या मुलांनी ठरवलं. काही व्यक्तींच्या जन्माबरोबर जन्माला येत असते एक चिरंतन प्रेरक कथा. त्यांच्या परिश्रमाचा परिमळ असं म्हणतात दरवळू लागतो. त्यांचा साधा विचारही नवमन्वंतराची सकारात्मक ऊर्जा नवी दिशा देऊन जाते. त्यांची पावले ज्या वाटेवरून चालत गेली तिथे नंदनवन फुलत असतं. बीडच्या डोंगरात वसलेलं एक छोटं गाव म्हणजेच बाणेगाव. ना रस्त्याची सोय ना शिक्षणाची सोय, अशा शेतमजुराच्या घरी एक बाळ जन्माला आलं. घरात 18 विश्व दारिद्र्य, शिक्षणाचा गंध नाही, अशा बालकाच्या नशिबी लिहिलेला संघर्ष. कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर संघर्षाला सामोरे जाऊन नावलौकिक मिळवलेले, सर्वांना सुपरिचित असणारे मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री बबनराव आंधळे सर. बबनराव आंधळे यांच्या आईचे नाव मुक्ताबाई तर वडिलांचे नाव दगडू होते. त्यांच्या बहिणीचे नाव दैवशाला तर भावाचे नाव परमेश्वर आहे. त्यांचा विवाह कावेरी आंधळे यांच्याशी 30 जून 2005ला झाला. त्यांना दोन मुले असून आदेश आंधळे व पियुष आंधळे अशी त्यांची नावे आहेत. बबनराव आंधळे यांचे पहिलीला शिकवणारे गुरुजी म्हणजे पुजारी गुरुजी होत. पहिली ते चौथीपर्यंतचे त्यांचे शिक्षण बाणेगाव येथे झाले. पाचवी ते दहावीचे शिक्षण भगवान विद्यालयात झाले. त्यानंतर 11वी व 12वीचे शिक्षण बंकटस्वामी महाविद्यालयात झाले. पदवी ते पदव्युत्तराचे शिक्षण बलभीम महाविद्यालय येथे झाले. बाणेगाव नगरीचे सुपुत्र तथा ग्रामीण युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून बबनराव यांना ओळखले जाते. बीड जिल्हा सहकार बोर्डाचे संचालक, अरुणा असफ अली शिक्षण संस्था कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, रामविलास पासवान जेव्हा दूरसंचार मंत्री होते त्यावेळी बीड जिल्हा दूरसंचार सल्लागार समितीचे सदस्य बबनरावजी होते. सावता नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक, वाघेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था वाघे बाबुळगावचे संचालक, नंदीग्राम शेळी मेंढी पालन सहकारी संस्था मर्यादित बाणेगावचे संचालक, बालनाथ बीज उत्पादन व कृषी सहकारी संस्था बाणेगावचे संचालक. एक मुक्त पत्रकार, साहित्यिक, शेतकरी पुत्र, विचारवंत, लोकशाही पत्रकार संघाचे शिक्षण समितीचे बीड जिल्हाध्यक्ष यांचा हा जीवनपट. पगार आपला पण लाभ समाजाचा, संकल्प आपला पण सन्मान लेकीचा. बाणेगावच्या सुपुत्राचा हा वसा वचनपूर्तीचा. शब्दांना दिली जोड कृतीची, वचनाला लाभली साथ. बाणेगावच्या तीन लेकींना मिळाला मायेचा हात. फक्त कागद नव्हे ती ठेव पावती, ते तर स्वप्नांचे लेणे आहे. कृतज्ञतेच्या भावनेतून दिलेले भूमीला छोटेसे देणे आहे. वाढदिवस येतो आणि जातो पण आठवण हीच उरते, ज्यांच्या कार्यामुळे समाजाची मान अभिमानाने वरते. तुमच्या या दातृत्वाला साऱ्या गावाचा मानाचा मुजरा. लेकींच्या हसरे चेहऱ्याने संकल्प झाला आज हा साजरा. वसा ऋणमुक्तीचा, लेकीचा सन्मान. वाढदिवसाचा संकल्प तो केवळ नव्हे एक सोहळा, मातृभूमीच्या ऋणांचा फिटला आज हा पाळा. स्वतःच्या कष्टाच्या घामातून एक सात्विक वाटा काढला, बाणेगावच्या लेकींसाठी स्नेहाचा कल्पवृक्ष मांडला. जात न पाहिली, धर्म न पाहिला, पाहिली फक्त माणुसकी. गावात जन्मल्या परीच्या रूपात गवसली आपली आपुलकी. पगारातील त्या 10,000ची पावती जेव्हा हाती आली, त्या चिमुकलीच्या भविष्याची एक सुंदर पहाट झाली. कष्टकरी बापाचा घाम आणि माऊलीची माया, परोपकारी वृत्तीने बहरली ही सात्विक काया. शेतमजूर तो लेक पण विचारांची श्रीमंती, आईच्या महतीने उजळली जीवनज्योती. सुशीलाताईंचे लाभले वास्तववादी मार्गदर्शन, जणू अज्ञानाच्या अंधारात लख तेजोमय दर्शन. आणि हृदय अखंड जपली भगवान बाबांची शिकवण, पवित्र विचारांचे पाऊल उचलणे घडले सुजान मन. आता नसे उरली केवळ स्वतःचीच एक ओढ, समाजकार्याच्या ध्यासाने आयुष्याला आली गोड. स्वतः सावरलो तसे जगालाही सावरण्याची आस आहे, सकारात्मक विचारांचा आता मनी अखंड सहवास आहे. जिंकले त्याने स्वतःला आणि जिंकले हे सारे जग, परिवर्तनाच्या यज्ञात तो आता बनला एक धग. शिक्षणाने माणसातला जो माणूस जागा झाला, त्याच्याच कर्तृत्वाचा सुगंध दशदिशात आता दरवळला. तप्त उन्हात रापले शरीर तरी मनाची जिद्द सरली नाही, संघर्षाच्या वावटळीतही स्वप्नांची ज्योत विझली नाही. अंधाऱ्या त्या वाटांवरून ध्येयाचे त्याने पाऊल टाकले, दारिद्र्याच्या काट्यांनीही पाय त्याचे कधी ना अडखळले.
पुस्तकाच्या त्या पानातून एक नवी सृष्टी त्याला गवसली. शिक्षणाच्या ऊर्जेने मग दुःखाची छायाही ओसरली. मस्तक झुकले विद्येपाशी आणि विचारांचे पंख फुटले. अज्ञानाचे जुने पाष्टे एका क्षणात सारे तुटले, एका क्षणात सारे तुटले. सुशीलाताईंनी या लहान मुलामधील शिक्षणाची जिद्द आणि प्रामाणिकपणा ओळखला. त्यांनी पुस्तकी शिक्षण दिले नाही तर त्यांना जीवनाचे मर्म समजले. धार्मिक संसारांची शिदोरी दिली. एक सामान्य माणूस, एक माणूस आणि माहदयी शिक्षक म्हणून घडवले. आईच्या मायेने अक्षरल्या त्या मार्गदर्शनच बबनरावांच्या व्यक्तिमत्वात सेवाभावाची रुजवण बोजवली. शिक्षक हा समाजाचा आरसा असतो हे बबनराव आंधळे यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले आहे. एक मुलगा, वसतिगृहातील कष्टकरी विद्यार्थी ते आज समाजाला दिशानिर्देशक असा त्यांचा मजूर हा प्रवास अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. बाणेगावच्या लेकी माझी कन्या उपक्रम. आपल्या गावी बाणेगाव येथे त्यांनी एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. देहाचे औचित्य साधून जानेवारी ते डिसेंबर दरम्यान जन्म झालेल्या गावातील मुलींच्या प्रगतीसाठी 10,000 रुपये रक्कम ठेवण्याची पावती ते देत आहेत. या उपक्रमात त्यांनी जात, धर्म या पलीकडे माणुसकीला महत्त्व दिले आहे. आज ते शिक्षक आणि सामाजिक एक विश्वसनीय नाव बनले आहे. माझी कन्या उपक्रम कृतज्ञतेची भावना. ज्या मातीने त्यांना घडवले, बाणेगाव या आपल्या जन्माची कृतज्ञता म्हणून त्यांनी एक अनोखा निर्णय घेतला. आपल्या डेरदारांना बाणेगावात जानेवारी ते डिसेंबर 2018 रोजी जन्मलेल्या मुलींची ते स्वतःची कन्व्हेन्समेंट म्हणून ते 10,000 रुपयाची पावती ठेवताना दिसत आहेत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते प्राशन करेल तो गुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बबनराव आंधळे खरे उतरवत आहेत. कृतज्ञता आपली गावाशी आणि मातीशी नाळ त्यांची तुटू दिली नाही. स्त्री शिक्षण, मुलींच्या जन्माचे स्वागत करून त्यांनी समाजाला दिशा दिली आहे. निस्वार्थीपणा, पैसा याहून समाजहित, स्वाभिमान आणि स्वाभिमान. यावर्षी ते 3 चिमुकल्या मुलींना ही ठेव पावती देत आहेत. या कार्याचा शुभारंभ करत आहेत. स्वतः मजुराचा मुलगा तो एक समाजसेवक. त्यांचा प्रवास माणूस परिस्थिती नाही तर विचारांनी मोठा होतो हे सिद्ध करतो आहे. माझी कन्या उपक्रम एक आदर्श पाऊल. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपले शिक्षण जिद्दीने पूर्ण केले. त्यांच्या या प्रवासात त्यांना शिक्षण महर्षी सुशीलाताई मोराळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले, तर संत बाबा यांच्या आशीर्वादाने त्यांच्या समाजसेवेची ज्योत प्रज्वलित झाली आहे. आज ते शिक्षण आणि सामाजिक कार्यात सक्रियपणे कार्यरत आहेत. शिक्षण व समाजसेवेचा वसा जपणारे निस्वार्थी व्यक्तिमत्व म्हणजे बबनराव आंधळे साहेब होत.